नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. अ, सध्या मी नागपूरमध्ये आहे आणि नागपूरमध्ये जे आहे आज नुकतंच एका गाण्याचं लॉन्चिंग झालेलं आहे. ते गाणं म्हणजे तुमच्या बहिणी संग. तुमच्या बहिणी संग या गाण्याचं नुकताच लॉन्चिंग करण्यात आलेलं आहे. अ, हे गाणं जे आहे
तुले लग्नाची झाली रे खाज, तू आहेस टोपी बाज. तुले लग्नाची झाली रे खाज, तू आहेस टोपी बाज. माया बहिणीची गोष्ट कराले तुले वाटत नाही का लाज?
अ, हे गाणं जे आहे अ, विदर्भातल्या कलाकारांनी अ, बनवलेलं आहे. अ, गीतकार विदर्भातलेच आहे अ, आणि कलाकार सुद्धा विदर्भातले. आपण बघू शकता ही जी टीम आहे, ही ही टीम जी आहे अ, ह्या टीमने हे गाणं बनवलेलं आहे आणि अ, मुंबईच्या तोडीला तोड असं हे गाणं म्हणलेलं आहे. अ, माझ्यासोबत अ, अमित गणवीर आहे. अ, या गाण्याचे मुख्य हिरो जे आहे ते अमित गणवीर. अमित, काय सांगशील, एकदम झकास असं गाणं?
आता फक्त एवढं सांगू इच्छितो मी की गाणं आम्ही आज लॉन्च केलेलं आहे. अं, सगळ्या गाणं या हे गाणं बनवायला खूप मेहनत लागलेली आहे, पण अ, जेवढी मेहनत लागली आहे तेवढी ताकद पण आम आमच्याजवळ होती. प्रणयदादा, कनक दादा, अ, सुमित दादा आणि अ, बरेचसे लोक आमच्याशी जोडलेले आहेत, योगेंद्र दादा, आणि त्याच्यामुळे हे गाणं सक्सेस झालं आहे. दर्शनचा सपोर्ट आणि माझ्या नागपुरी टेक टीमचा सपोर्ट होता, म्हणून आज हे गाणं अ, आम्ही पार पाडलेलं आहे शूट करून आणि ऑडिओ बनवून. तर आता तुम माझी इच्छा आहे की सगळ्यांनी W H news जेवढेही बघतात सगळ्यांनी हे गाणं प्लीज पाहावं. नागपुरी टेक इंस्टाग्राम पेज चॅनलवर याचा आम्ही लिंक टाकलेली आहे. सोबतच यूट्यूब यूट्यूबवर हे गाणं ऑफिशियली लॉन्च केलेलं आहे. तर यूट्यूबवर जाऊन नागपुरी टेक लिहायचं, N A G P U R I T A K E underscore देऊन, आणि तिथे जाऊन हे गाणं गाणं तुम्ही पाहू शकता. जेवढं व्हायरल पहिलं गाण्याचा पहिला अनुभव, एक अनुभव होता पण तो अर्धाच होता, म्हणून मी अ, याला पहिलं म्हणेन.
गाण्याचा पहिला अनुभव होता.
<laughs> तर अ, खूप अ, तुफान अनुभव होता. तुम्ही प्रणयदादाला पण विचारू शकता कसा अनुभव होता माझा.
काही सोपं गोष्ट नाही गाणं म्हणा अं, किंवा फिल्म बनवणं सोपं नाही. अं, या गाण्याची हिरोईन सुद्धा माझ्यासोबत आहे. काय नाव आहे तुझं?
मोनालिसा पाटील.
बरं, काय सांगशील, अं, हे तुझं पहिलं गाणं होतं, अनुभव कसा राहिला एकदम शूटिंग, म्हणजे काय चॅलेंजिंग काय होतं तुझ्यासमोर?
अं, मी ऍक्च्युली माझ्या लाईफमध्ये असं ओरली बघितलं नव्हतं पर्सनली शूटिंग कशी असतं, नाही का. तर त्या तो एक एक्सपिरियन्स प्लस मला म्हणजे भीती वाटत होती की मी हे करून घेईल का, की एकदम कॅमेरा फेस नाही केला होता. रील बनवणे काही डिफरंट पार्ट असतं आणि जेव्हा पूर्ण टीमच्या समोर ऍक्टिंग करावं लागते तेव्हा मी नर्वस होती थोडी. पण अमितच्या सपोर्टनी आणि यांच्या पूर्ण नागपुरी टेकच्या जे सपोर्ट मला मिळाला, म्हणजे मी पर्सनली एका एकांना कॉल केला.
रिटेक वगैरे झाले?
अ, नाही, खूप रिटेक नाही झाले, पण ठीक आहे. म्हणजे मी क- म्हणजे असं मला वाटलं नव्हतं की मी करून घेईल, पण यांनी मला म्हटलं प्रत्येकाने पर्सनली कॉलवर आणि अ, म्हणजे असं पर्सनली म्हटलं की तू करून घेशील. तर म्हणजे असं म्हणू नाही शकत की एकदम हंड्रेड पर्सेंट दिला, पण जेवढं ट्राय केलं ते बेस्ट.
नाही, सुंदर अ, आम्ही बघितलं, सुंदर गाणं झालं. अ, ते तू पण गाण्यामध्ये अ, आहे. तुझा अनुभव कसा राहिला या अ, म्हणजे गाण्याच्या शूटिंगचा?
ऍक्टिंगचा शूट तर आम्ही नेहमीच करत असतो, पण गाण्याचा शूट पहिल्यांदा झाला, त्याच्यावर मी खूप एक्सायटेड होते आणि खूप छान वाटलं मला.
मी मुंबई गाठाची आहे.
हो, नक्कीच.
तुला पण मुंबई गाठाची?
हो.
नक्कीच. अ, माझ्यासोबत आता एक अ, खास कलाकार आहे. म्हणजे हे ही जी जोडी तुम्ही बघता ना, अ, नागपुरी अ, टेक जे यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबही करा. अ, आणि नेहमी जर तुम्हाला कॉमेडी जर व्हिडिओ जर बघायचे असेल नागपूरच्या अ, या कलाकारांचे नागपुरी टेक च्या यूट्यूब चॅनलवर मिळेल. अ, म्हणजे जिजा सालेची जोडी अ, ही अशी आहे. अ, दर्शन माझ्यासोबत आहे. अ, तुम्ही काय सांगाल या गाण्याच्या? आता अनेक तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवलेले आहे. अ, तुमची एक ओळखच एक अशी निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये का तुमचा हे जे लुक जर बघितलं, जर कोणी मागून जरी बघत असेल तर दर्शनच आहे बा असं समज. पण एकंदरीत गाणं हे तुम्ही बनवत असताना तुमच्या समोर जे काय चॅलेंजिंग होतं या गाण्याचं?
सगळ्यात मोठा चॅलेंज हा होता की हे गाणं आम्ही स्वतः करतोय, म्हणजे आमची टीम स्वतः क्रिएट करते आहे आणि त्याच्यामुळे हे चॅलेंजिंग होतं. बाकी अ, अभिनय करताना किंवा अ, ब- ह्या सगळ्या गोष्टी तर होत्याच ज्या केलेल्या होत्या, पण स्वतः एखादं प्रोडक्ट तयार करताना जो काही भार असतो डोक्यावर, जी काही मेहनत असते, तो सगळा अनुभव अ, यावेळेस आम्हाला अनुभवायला मिळालेला आहे. आणि सगळ्या टीमनी कचून मेहनत केली आणि एक सुंदर गाणं प्रेक्षकांच्या समोर आणून ठेवलेलं आहे, जे यूट्यूबवर तुम्ही पाहू शकता नागपुरी टेक या चॅनलवरती. आणि भरभरून प्रेम द्यावं, भरभरून प्रतिसाद द्यावा आमच्या गाण्याला, एवढीच अ, प्रेक्षकांना माझी विनंती.
काल तुम्ही जे बावीसला लॉन्चिंग करणार होते, पण बावीसला तुम्ही एक तुमचा व्हिडिओ लॉन्च केलेला आहे की अ, तुम्ही मारत आहा, अ, या, अमितला की साल्या काय आहे माझ्या बहिणीसोबत, काय आहे माझ्या बहिणीसोबत, हे याच्या संदर्भात थोडंसं अ, सांगा. तो व्हिडिओ तुम्ही जेव्हा टाकला तो व्हिडिओ जेवढा इम्प्रेसिव्ह होता की तुमचं गाणं कसं असेल, मलाही उत्सुकता होती गाणं बघण्याची.
<laughs> नाही, मेन तेच अ, एक प्रमोशनल ॲक्टिव्हिटी म्हणून अ, आम्ही अ, तो प्रयत्न केला होता की कशा प्रकारे लोकांना द- धरून ठेवता येईल, प्रेक्षकांना एक उत्साह वाढवून ठेवायचा होता, त्यासाठी ते केलं होतं.
बिलकुल बिलकुल.
आणि बावीस तारखेचा विषय असा होता की बावीसला सांगतो, बावीसला सांगतो, कारण आम्ही एक स्वतः स्वतःलाच एक डेडलाईन दिली होती की ह्या काळात ह्या वेळेतच आपल्याला ते करायचं आहे आणि तेव्हाच सोडायचं आहे. त्यामुळे अ, आम्ही तेवढ्या स्पीडली काम करू शकलो आणि स्पीडली ते कामं होत गेले.
तर बावीसला तर गाणं अ, झालं नाही लॉन्च, पण आम्ही टीजर आणि एक पोस्टर नक्कीच आम्ही सोडलं की लोकांना अ, माहीत पडेल की काहीतरी येतंय. तर अ, त्याच्यामुळे आणि मग लगेच आम्ही चोवीसला गाणं सोडायचा अ, निर्णय घेतला होता.
भाषा पण तुम्ही आपली नागपुरी भाषा वापरता, हे एक विशेष म्हणजे बोली भाषा पण तुम्ही जपता.
हो हो हे गाणं नागपूरचंच नाही तर अख्ख्या विदर्भाचं गाणं आहे. विदर्भाच्या प्रत्येक घरात वाजणारं, प्रत्येक घरात वाजू शकेल, प्रत्येक घरात घडणाऱ्या गोष्टींशी निगडीत अ, त- गाणं आहे. प्रत्येक घरात जिजा असतो आणि साला असतोच आहे.
बिलकुल बिलकुल.
तर हा एक विषय पण नवीन होता आणि अ, आम्हाला अख्ख्या विदर्भासाठी एक विदर्भातर्फे एक गाणं अख्ख्या महाराष्ट्राला द्यायचं होतं, ते आम्ही दिलंय. I hope की अ, प्रेक्षक पसंत करतील.
नक्कीच. अमित भाऊ, आणखी काही मोठा प्रोजेक्ट याच्यानंतर?
प्रणय भाऊ सांगतील, आज आमचे कनक भाऊ आलेले नाही आहे.
बिलकुल, प्रणय भाऊकडे जाता पुन्हा <laughs> प्रणय भाऊकडे काय मोठा मोठा प्रोजेक्ट आता, कारण आपल्यापाशी कलाकार आहे, म्हणजे आणखी काही करण्याची म्हणजे काही असं मनात आहे का?
अम, आता कसं आहे, आम्ही पण तितकं उघडपणे बोलू शकत नाही, अ, कारण की आम्हीही तितके बांधून आहोत. परंतु इतकीच गोष्ट बोलेन की नागपूरच्या कलावंताचा जगाला हेवा वाटेल असा प्रोजेक्ट आम्ही करतोय, बस इतकंच बोलेन.
बिलकुल. नक्कीच नागपूरच्या कलाकारांना जगाला हेवा वाटेल असं आम्ही करणार आहोत. आणि नक्कीच प्रणय सतलज जे आहे, युवा एक गीतकार आहे आणि ही सगळी मंडळी जी आहे युवा मंडळी आहे. कोमल सुद्धा, कोमल कोमलला घ्यायला पाहिजे, कोमलला पण बोलायला पाहिजे. कोमल ये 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 कोमल, कोमल ये, कोमल ये, कोमल कोमल मागं मागं का खूप शरमतो म्हणा, कलाकार आहे पण शर्मीचा. कोमल तू मागं का
क्या बोलूं सर, अभी ठीक है, काम काम में ध्यान देना पड़ता थोड़ा सा, इसलिए पीछे रहता.
पीछे क्यों रहता? मैं ध्यान देना पड़ता है
बाकी लोग तो है अपने दादा लोग, बस
दादा लोग. वो स्क्रिप्ट जो लिख के देते हैं ये लोग मराठी में लिख के देते हैं और तुम हिंदी भाषिक है, बोलता बराबर है,
याद करके बोल लेता हूँ.
तो उसमें क्या और वो रिटेक वगैरह होता है?
हाँ, होता है थोड़ा बहुत.
तो डांटते कोई डायरेक्टर वगैरह समजाते सुधारते.
डांटते नहीं, समझाते हैं, सुधारते हैं.
नक्कीच हा कोमल सुद्धा आहे, कोमल सुद्धा एक म्हणजे कलाकारच आहे. तुम्ही पण याच्यामध्ये आहे. आणखी का ताई कडे जाऊ असं या थोडं लाईटमध्ये येईल. तुम्ही सुद्धा या गाण्यामध्ये एक भाग घेतलेला आहे, तुमचा कसा अनुभव राहिला?
अ, माझा खूप छान अनुभव होता आणि मी ॲज अ असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त मी कॉस्ट्युम डिझायनर म्हणून पण काम केलं आहे आणि आम्हाला खूप म्हणजे इतकी मेहनत केली या गाण्यासाठी की म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळ आम्हाला तीन तीन वाजायचे म्हणजे झोपायसाठी. भरपूर म्हणजे मेहनत घेतली आहे आणि हे गाणं म्हणजे भरपूर लोकांपर्यंत पोहोचावं अशी माझी अ, इच्छा आहे. आणि फर्स्ट ऑफ ऑल की मला असं वाटलं की मलाच ह्या गावा गाण्यामध्ये काम करायची इच्छा होती, पण ती माझ्यापेक्षा बेटर करत होती त्यापेक्षा, म्हणून तिने पण केलं. आणि अ, हे गाणं जे आहे अ, सर्वांनी स म्हणजे व्हायरल करावं अशी माझी इच्छा आहे. Thank you so much.
नक्कीच हे म्हणजे अ, तुमच्या बहिणी संग हे गाणं आत- नुकतंच आजच लॉन्च झालेलं आहे आणि यूट्यूब चॅनलवर रिलीजसुद्धा झालेलं आहे नागपुरी टेकवर. नक्कीच या गाण्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि नागपूरच्या कलाकारांना, खास करून नागपुरी भाषेतल्या कलाकारांना तुम्ही प्रोत्साहन करा. तुमच्या बहिणीच्या संग या गीताचे लेखक माझ्यासोबत आहे अ, प्रणय सतलज. त्यांनी हे गीत लिहिलेलं आहे आणि गीत अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये लिहिलं असं त्यांनी भाषणामध्ये सांगितलं. दादा, अ, काय सांगाल, अ, विदर्भातले कलाकार कलाकार आणि विदर्भातलेच लेखक, विदर्भातलेच प्रोड्युसर, गाणं एक अत्यंत असं सुंदर असं गाणं अ, आज रिलीज झालेलं आहे.
अ, मी सर्व श्रोत्यांना जे आहे नमस्कार अ, करतो आणि आज फार आनंदाची गोष्ट आहे की आज नागपूरच्या तमाम कलावंतांकडून एक मोठं गाणं या संपूर्ण महाराष्ट्रात गाजेल ही अपेक्षा आहे आणि इतकं मोठं गाणं नागपूरच्या या कलाकारांनी उभं केलेलं आहे. त्यामध्ये छोटंसं रोल माझासुद्धा आहे, कारण मी हे गाणं लिहिलेलं आहे. आणि तुम्ही खूप सुंदर प्रश्न केला की अ, विदर्भातल्या ह्या सर्व कला, ॲक्च्युली आम्ही जवळपास बारा चौदा वर्षापासून मी गाणं लिहिण्याचं काम करतो आणि अ, त्यानंतर अ, मला असं लक्षात आलं की आम्हाला कुठलंही काम करायचं असेल तर आम्हाला मुंबईला जावं लागतं, दिल्लीला जावं लागतं. आ- म्हणजे इंडस्ट्रीत काम करता नसताना आम्हाला असं फील होतं की अ, नागपूरच्या कलावंतामध्ये इतकं सगळं टॅलेंट असून आम्हाला इथून तिथं यावं लागतं. तर आम्हाला अशी नागपूर विदर्भातल्या लोकांना, आता इथल्या स्थानिक अ, प्रतिनिधींना अशी विनंती आहे की एक नागपूरमध्ये विदर्भ लेवलची एक अ, मोठी इंडस्ट्री उभी झाली पाहिजे, जेणेकरून नवनवीन कलाकार इथं आले पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये थोडासा वेळ जाईल आपल्याला, परंतु एक इंडस्ट्री नागपूरमध्ये उभी राहावी हे आमची क- तमाम कलावंतांची अपेक्षा आहे. आणि राहिलेली गोष्ट आहे जी गाण्याची, गाणं तुम्हाला भन्नाट गाणं झालेलं आहे, एकदम सुंदर गायलं आहे, सुंदर म्युझिक, सुंदर चित्रीकरण केलं आहे. आणि माझे अ, मित्र जे आहेत अमित आणि दर्शन यांनी खूप छान, अ, तो तुम्हाला पडद्यावरती दिसणार आहे. त्यानुसार अ, अयुब दादांनी सुद्धा खूप सुंदर याला कोरिओग्राफी केली आहे. माझे मित्र चेतन लोखंडे यांनी सुंदर गायलं आहे, स्वप्नील दादा पगारे यांनी सुंदर म्युझिक केलेलं आहे. तुम्हाला हे गाणं नक्कीच आवडेल. Thank you.
हे कलाकार पण तुम्ही निवडून निवडून घेतले. चेत अ, च- चेतन लोखंडे गायक, त्यांचं जर समजा आम्ही गाण्यात अ, वाजलं, मी स्वतःही अ, असं सुरुवातीला म्हणालो जेव्हा टीजर समोर आलं की बाबा हे आनंद मिलिंद शिंदेने हे गाणं गायलं असेल, म्हणजे स्वतः मला जे अ, म्हणजे असे तुम्ही अ, कलाकार अ, निवडून घेतलं, ते हेच जी सं- अ, संकल्पना ही नेमकी कोणाची होती?
आ, खूप सुंदर प्रश्न आहे. ॲक्च्युली हे आनंददादांनीच, अ, कारण की हे आनंददादाचं गाणं अ, गाऊ शकले असते, परंतु आनंद आणि आमचं होतं पण की आम्ही आनंददादाकडून हे गाणं करावं बा म्हणून, परंतु अ, अ, जे अमितदादाचं जे कॅरेक्टर आहे ते यंग कॅरेक्टर आहे, तर त्याला एक सिमिलर व्हॉइस जे पाहिजे होतं, कारण की एक नटखट कॅरेक्टर जे आहे अ, ते अमित दादांचं अ, जिजा आणि साल्याचं आहे, त्याच्यामुळे चेतन दादाला हे आपण व्हॉइस द्यावं. तर माझ्या डोक्यात संकल्पना आली की आपण हे चेतन दादाचे गवाले ते. मग चेतन दादाला मी फोन केला की दादा, असं असं गाणं आहे, मी गाणं करतोय आणि तुला गाणं हे अ, करा गायचंच आहे. तर आम्ही नाशिकला गेलो, नाशिकला अपस्ट्रोफी स्टुडिओ आहे, तिथे व्होकल घेतलं आणि त्यानंतर मग अ, आजी वसनला सगळं काम झालं, स्वप्नील दादांनी केलं आणि एक तुम्ही तर ऐकलं, सुंदर गाणं आहे.
सुंदर गाणं. अ, मी कोण, अ, आपल्या विदर्भामध्ये अ, कलाकारांची कमी नाही आहे. गीतकार तर तुम्ही आहेच, कारण तुमचे गाणे म्हणजे अ, एकदम अ, म्हणजे प्रेमाच्या गाण्यापासून तर क्रांतिकारी गीतापर्यंत, अ, बुद्ध भीमगीतापर्यंत तुमचे गाणे आहे. अ, म्हणजे कलाकारांची कमी नाही आहे, गीतकारांची कमी नाही आहे, मात्र इथं प्रोड्युसरची फ- खूप कमी येते.
हा.
कारण प्रोड्युसर जर नसला तर तुमच्या अ, कलाकारांना ते गाणं बनवण्यात म्हणजे खूप म्हटलं आर्थिकता तेवढी आपले सक्षम कलाकार अ, नाही आहे. अ, पुण्या मुंबईच्या कलाकारांना प्रोड्युसर मिळते, पण आमच्या विदर्भातल्या कलाकारांना प्रोड्युसर मिळा मिळत नाही. अशा वेळी विदर्भात सुद्धा मोठे मोठे लोक आहेत, त्या लोकांनी समोर येण्यासाठी तुम्ही काय त्यांना अ, म्हणजे अ, हे म्हणजे मागणी करणार खास करून की अ, कलाकारांना प्रोत्साहन मिळण्यासाठी प्रो प्रोड्युसरना सुद्धा समोर आलं पाहिजे?
याच्या सगळ्या गोष्टीचं एकच उत्तर आहे, आम्ही सॅम्पल बनवलंय, आता प्रोड्युसर स्वतःहून चालून येतील सर. अ, कारण की प्रोड्युसर पण असे आहे की नवीन कलावंतावर विश्वास ठेवला, कारण की लाखो रुपये आपण एका गाण्यावरती अ, म्हणजे इन्व्हेस्ट करतो आणि ते गाणं लोकांपर्यंत पोचतं नाही पोचतं, अ, हे एक रिस्क असते.
विश्वास ठेवत.
परंतु आता मला विश्वास आहे की प्रोड्युसर येतील आणि माझ्याकडून का असे ना, आणि मी तर म्हणजे ठीक आहे की मी छोटा मोठा क- कवी शायर आहे आणि अ, काम करत असताना मला हे लक्षात आलं की आपण नवनवीन आपले जे भाऊ बहीण आहेत त्यांच्यासाठी आपण काम करायला पाहिजे, कारण आपण या मातीतलं आहे. आणि ॲज अ लिरिक्स जे आहे माझे अ, आजच्या लॉन्चिंगला जे आहेत माझे उस्ताद मोहतरम जनाब नसीम नागपुरी साहेब हे सुद्धा आलेले आहेत आणि त्यांनी जे आमच्यावरती संस्कार घातलेले आहेत, तर अ, या मातीमध्ये जे आहे ना कला आहे.
बिलकुल बिलकुल.
विदर्भ हा कलावंतांचा माहेरघर आहे, कलेचा माहेरघर आहे. <clears throat> तर याच्या समोर पण आपण नवीन नवीन एक्सपेरिमेंट करू सर. Thank you.
तर नक्कीच अ, हे होते या अ, गीताचे अ, जे गीतकार जे आहे प्रणय सतलज. नागपुरातील नागपुरी टेकच्या टीमनं एक अल्बम सॉन्ग रिलीज केलेलं आहे, त्याचं नाव आहे तुमच्या बहिणी संग. खूप हिट हा एक सॉन्ग आलेला आहे नुकताच. अ, त्याचे प्रोड्युसर जे आहे अ, सुमित भालेकर माझ्यासोबत आहे. अ, दादा, काय सांगाल, एक सुंदर असं आपल्या अ, नागपूरच्या मुलांनी आणि नागपुरी टेकच्या टीमनी हा सॉन्ग जो आहे अ, तुमच्या बहिणी संग हा आणलेला आहे आणि तुम्ही त्याचे प्रोड्युसर आहात.
अ, सर्वप्रथम मी आपले अ, आभार व्यक्त करतो. अ, नागपुरी टेक हा जो चॅनल आहे हा नागपूरची जे भाषा आहे त्याला घेऊन अ, खूप अ, उत्तम दर्जेदार असं कंटेंट अ, यूट्यूबला प्रस्तुत करतो.
बिलकुल.
आणि अमित आणि दर्शन हे दोन्ही कलाकार जे आहेत ते नागपुरी टेकमध्ये अ, खूप चांगलं काम करतात, नागपूरला रिप्रेझेंट करतात आणि टॅलेंट भरपूर आहे दोघां दो दोन्ही मुलांमध्ये. तर मला असं वाटलं की बा यावेळेस अ, आपण सुद्धा टॅलेंटला सपोर्ट करावा अ, आणि नागपुरी टेकचे दोन्ही मुलं माझ्याकडे आले. अ, फार जुने संबंध आहे त्यांच्यासोबत. अ, दोन्ही आले, त्यांनी म्हटलं की बा अ, सर, असा एक विषय आहे की आम्ही एक सॉन्ग लॉन्च करतो आहे, तर आम्हाला अ, आपण प्रोड्यूस करावं.
बिलकुल.
म्हणून मी या च नागपुरी टेकला मी आज या सॉन्गला मी प्रोड्यूस केलं आणि अ, एक अ, उत्तम अ, दर्जाचं क्वालिटी सॉन्ग त्यांनी लॉन्च केलेलं आहे आज इथे. अ, त्याकरता मी त्या दोघांचे मनपूर्वक अ, आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
अ, नक्कीच आपण बघतो आहे की अ, पुण्या मुंबईमध्येच अ, आतापर्यंत जे अ, कलाकार म्हटल्या जाते, अ, तिथे अ, अल्बम निघाल्या जाते, पण आमच्या अ, नागपूरच्या टीमने सुद्धा ही अ, गोष्ट करून दाखवलेली आहे. नागपुरातलेच गीतकार आहे, याच्यामध्ये प्रोड्युसर आहे नागपुरातलेच आहे आणि विशेष करून जे कलाकार आहेत ते सुद्धा अ, नागपूरमधलेच आहेत. आणि अ, कलाकार भरपूर आहेत पण प्रोड्युसर मिळत नाही. अशा वेळी प्रोड्युसरची जी भूमिका असते ती खूप महत्त्वाची असते आणि तेच भूमिका जी आहे आमच्या सुमित भाऊने या ठिकाणी निभवली आहे. म्हणूनच जो आहे तुमच्या बहिणी संग हा सॉन्ग जो आहे आज नागपुरातून रिलीज झालेला आहे. बघत राहा W B S news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.